बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
दिघंचीमध्ये दिव्यांग निधी व ट्रॅक्टर खरेदी गैरव्यवहार चौकशी मागणीसाठी उपोषण. सोमवारी दिघंची येथे दिव्यांग नागरिकांना त्यांना दिला जाणारा पाच टक्के निधी मागील तीन वर्षापासून मिळालेला नाही, तो मिळावा व दिघंची ग्रामपंचायतीने नवीन ट्रॅक्टर खरेदी केला आहे, मात्र त्याचा वापर नाही, शिवाय तो ट्रॅक्टर खरेदीची आवश्यकता नव्हती. त्याचबरोबर ट्रॅक्टर खरेदी व्यवहार व वापर याची चौकशी व्हावी या मागणीसाठी ॲडव्होकेट विलास देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आज दिघंची बस स्थानकापासून ग्रामपंचायतपर्यंत वाजत गाजत रॅली काढून उपोषण सुरू केलं.
या प्रशासनाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. कोणचा म्हणतोय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोणचा म्हणतोय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
ट्रॅक्टर ग्रामपंचायतच्या आवारात लावलाच पाहिजे. ट्रॅक्टर ग्रामपंचायतच्या आवारात लावलाच पाहिजे.
आंदोलनाला बसलेल्या आंदोलकांसोबत तालुका पंचायत अधिकारी शिपुरे व ग्रामविकास अधिकारी उमेश नवाळे यांनी चर्चा केली. यावेळी आंदोलकाच्या प्रश्नाला उत्तर देताना ग्रामविकास अधिकारी उमेश नवाळे म्हणतात, मी सहा महिन्यापूर्वीच चार्ज घेतला आहे. पूर्वी काय झालं याबाबत मला माहीत नाही. ठरलेलं छापील साचेबद्ध उत्तर देऊन जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केला. जर सर्व कामे व्यवस्थित पार पाडत असतील तर शासकीय कर्मचारी कसलं? सत्ताधारी गटाच्या इशाऱ्यावर नाचल्यानंतर केलेल्या कामाचं उत्तर देताना तोंड कसं लपवावं लागतं याचं उदाहरण समोरच पहा. अण्णासाहेब, हो अण्णासाहेब, अण्णासाहेब, तुम्ही चार्ज घेताना ट्रॅक्टरचा चार्ज घेतला नाही का? हा? नाही नाही सांगा की. हो अण्णासाहेब, ट्रॅक्टर ट्रॅक्टरचा चार्ज सोडून तुम्ही बाकी सगळा चार्ज घेतला का?
चार्ज घेतला की.
घेतला घेतला ना?
घेतला म्हणजे ॲक्च्युली कसं
चार्ज घेतला ट्रॅक्टर
घेतला का नाही ट्रॅक्टर? हा? मग मग तिकडे कसं काय लावलाय तुम्ही?
मग कसं काय माहित नाही म्हणताय?
सुरुवातीला
जागा नाही का? ग्रामपंचायतीला जागा नाही का? जागा नाही का? जागा नाही का?
आता इथं स्वतंत्र जागा आपल्याला सुचवून जागा.
न मग जावा की मग आता ती हलगी आहे, घेऊन जावा हलगी आणि ती आणा इथं तुमच्या तिथं. ती सा म्हणते ती की हलगीवाले घेऊन जावा ते दोन आहे ती.
कसे सर, जिल्हा परिषद शाळा आहे, पोलीस स्टेशन आहे, हे जागा लय भरपूर आहे.
न हलग्या सांगितले त्या जाऊन आता हलग्या घेऊन या जावा.
आणताय का हलगे वाजवत ट्रॅक्टर नेऊ दे पोलीस स्टेशनला? अण्णासाहेब तिकडे लक्ष द्या की मोबाईल काय बघताय, आणताय का आता?
आता बॉडीला मी बोलून घेतो लगेच का ठेवलं.
नाही बॉडी कशा तुम्ही तुम्ही न बॉडीने तुम्हाला नेमलंय का काय? होय अण्णासाहेब, अण्णासाहेब
त्या बॉडीत तुम्ही काय ऐकता इथं? बॉडीचा विषय काय आहे अण्णासाहेब?
आपल्या ताब्यात आहे ना.
दिव्यांगासाठीचा निधी वाटप केल्याचं कागदपत्री दाखवलं जातंय, परंतु एकाही आंदोलनकर्त्या दिव्यांगाच्या खात्यावरती पैसे जमा झाल्याचं दिसत नाही. शिवाय दिव्यांगांसाठी खर्च केलेल्या पैशाचा चेक सरपंचाच्या खात्यावरती वर्ग केला असल्याचं आंदोलकांनी आरोप केला आहे. याची चौकशी व्हावी अशी मागणी आंदोलकाकडून केली जात आहे.
आज दिघंची ग्रामपंचायतीस प्रत्यक्ष भेट देऊन दिघंची गावातील ग्रामस्थ यांनी दिघंचीच्या ग्रामपंचायत समोर जे बेमुदत उपोषण चालू केले होतं त्या संदर्भात आम्ही पंचायत समितीच्या वतीने मी विस्तार अधिकारी प्रकाश शिपुरे यांनी आणि ग्रामपंचायत अधिकारी ग्रामपंचायत दिघंची यांनी प्रत्यक्ष भेट देऊन उपोषणकर्त्यांची जी मागणी आहे त्या पद्धतीने आम्ही चर्चा करून पुढील पंधरा दिवसात ट्रॅक्टर संदर्भात जो ग्रामस्थांचा जो तक्रारी अर्ज आहे याबाबत योग्य तो अहवाल सविस्तर चौकशी करून वरिष्ठ कार्यालयाकडे सादर करण्याची आम्ही मागणी केली. तसेच ग्रामपंचायतीने पाच टक्के खर्चाबाबत योग्य ते नियोजन करून मासिक सभेची मान्यता घेऊन तो सदरचा खर्च कसा पंचवीस सव्वीस मध्ये शंभर टक्के खर्च होईल याबाबत सुद्धा लेखी निवेदन दिलेलं आहे. या दोन्ही निवेदनाचा उपोषणकर्त्यांनी बाबांना सहानुभूतीपूर्वक विचार करून.
फार मोठा असल्यामुळं अ, कामाचा व्याप मोठा आहे. ग्रामपंचायतीने वेळोवेळी खर्च केलेला आहे, परंतु दिव्यांगांना जी माहिती यापूर्वी दिली, नजरचुकीने काय दिली गेलेली आहे त्याची खातरजमा करून घेतो, परंतु ॲक्च्युअली खर्च सालाबादप्रमाणे तो आम्ही केलेला आहे आणि शासनाचा कायद्याप्रमाणे आम्हाला तो खर्च करावाच लागतो. आता काय रिपोर्टमध्ये मागच्या ग्रामसभेने गलथानपणा केला काय माहित नाही, परंतु खर्च ओके आहे, काय अडचण नाही. खातरजमा करून राहिलेला निधी ग्रामपंचायतच्या मासिक सभेपुढे खर्च करण्याचा मी त्यांना विषय ठेवून, विषयपत्रिकेवर विषय ठेवून ते काय कारवाई करता येईल ते करून.
पंचायत समिती अधिकारी यांनी दिलेल्या आश्वासनानंतर आंदोलन तात्पुरतं स्थगित केल्याचं ॲडव्होकेट विलास देशमुख यांनी सांगितलं.
आज दिघंचीच्या या महादेव मंदिरासमोर दिव्यांग बांधव आणि ग्रामस्थ दिघंची अशा आम्ही सर्वांनी मिळून एक लाक्षणिक उपोषण केलं. उपोषणाचे मुद्दे असे होते की दिघंची ग्रामपंचायतीनं गेल्या दीड वर्षापूर्वी एक ट्रॅक्टर खरेदी केला आणि तो ट्रॅक्टर खरेदी करत असताना त्याच्याबरोबर कचरा उठवण्यासाठी एक ट्रॉली घेणं आवश्यक होतं, डम्पिंग, ती घेतली नाही, त्याचं रजिस्ट्रेशनसुद्धा केलं नाही आणि त्याचा गैरवापर होतोय अशी आम्ही मागणी केली ह्या संदर्भात चौकशीची. तर ती चौकशी ती पी डी ओने केली नाही, टी पी ओने केली नाही. या निषेधार्थ आम्ही आज उपोषणाला बसलो होतो. प्रत्यक्षात या ठिकाणी ग्रामपंचायत विस्ताराधिकारी आणि पंचायत समिती विस्ताराधिकारी दोघांनी मिळून या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी आंदोलनासाठी भेट दिली आणि आमच्या दोन्ही मागण्याच्या संदर्भामध्ये आम्हाला लेखी आश्वासन दिलं. त्यामुळे हे आम्ही उपोषण आज रोजी स्थगित करत आहे.